संभाजी ब्रिगेडने काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंब्याचं पत्र संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांनी दिलं. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, मनोज कुमार गायकवाड, दिनेश जगदाळे, किरण किरणराज घाडगे, सोमनाथ राऊत, प्रकाश ननवरे, कृष्णात पवार, दयानंद काजळे, अजय सोमदले, मनोज गंगणे, सुरेश कदम, अभिजित भोसले, विष्णू मुळे, मनोज महाडिक, आनंद काशीद, ललित धावणे, सचिन चव्हाण, नितीन मोहिते, सोमनाथ निंबाळकर, नितीन चव्हाण, किसन गायकवाड आदी उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची युती दोन वर्षाआधी झालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्यांच्या प्रचारामध्ये संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते मंडळी सक्रियपणे सहभागी आहे. सोलापूरच्या या उमेदवार आहेत महाविकास आघाडीच्या प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही आज इथे हजर आहे. आजची जी काही देशातली एकंदर परिस्थिती आहे ती बघता महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांचे प्रश्न असतील, या सगळ्यांसाठी महाविकास आघाडीसाठी अतिशय पोषक वातावरण आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे बघायला मिळत आहे. आणि निश्चित पद्धतीने सुरुवातीच्या दोन्ही टप्प्यामध्ये जे काही महाविकास आघाडीला यश संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे त्याचीच पुनरावृत्ती या सोलापूर लोकसभा मतदारसंघात होईल.